सुदेश इंगळे, Parisar Foundation च्या परिसंवाद या ऑनलाईन उपक्रमामध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज डॉक्टर माधव पाटील मेमोरियल लेक्चर आपण घेत आहोत. डॉक्टर माधव पाटील यांची विचारदृष्टी काय होती, जीवनदृष्टी काय होती, या संदर्भात आपण रश्मी पाटील यांच्याकडून थोडं जाणून घेऊया. मॅडम.
सर्वप्रथम आयोजकांचे धन्यवाद, कारण त्यामुळेच पुन्हा एकदा डॉक्टर माधव पाटील सरांच्या स्मृतींना आज उजाळा मिळतो आहे. कोल्हापुरातील फुलेवाडी या उपनगरात सरांचे सर्व जीवन व्यतीत झाले आणि या जीवनाला सरांनी समृद्ध केले ते वाचन संस्कारांनी. कथा, कादंबरी, नाटक, कविता आणि विशेषतः समीक्षा या वाङ्मय प्रकारांनी सरांचे अवघे व्यक्तिमत्व घडले. संत तुकारामांच्या अभंगांनी दिलेली दृष्टी त्यांनी स्वीकारली होती. महानुभाव पंथातील श्री चक्रधर स्वामींच्या लीळांमधून केलेले उपदेश त्यांना मुखोद्गत होते. ते स्वतः उत्तम समीक्षक होते. जीवनाकडे अत्यंत आशावादी वृत्तीने पाहत होते. सरांना इंग्रजी साहित्याचीही प्रचंड आवड होती. त्यांचा स्वतःचा निवडक असा पुस्तक संग्रह आहे. आदरणीय डॉक्टर रवींद्र ठाकूर हे सरांचे गुरुवर्य. त्यांच्याकडे त्यांनी तौलनिक साहित्याभ्यास या संबंधात हिंदी आंचलिक उपन्यास आणि मराठी प्रादेशिक कादंबऱ्या यावर पीएचडी पूर्ण केली. सतत कार्यरत असणाऱ्या सरांची अव्याहत वाचन आणि उद्योगी राहण्याची वृत्ती किंवा त्यांचा हा जो वसा तो आज आम्ही त्यांनीच स्थापन केलेल्या श्री सद्गुरू शिक्षण संस्थेचा व्याप सांभाळत करत आहोत. स याच या श्री सद्गुरू शिक्षण संस्थेची तीन बालमंदिरे आणि एक प्राथमिक शाळा आहे. हे सर्व म्हणजे सरांच्या दूरदृष्टीचे फळ आहे. स्वतः या शिक्षण क्षेत्रामधल्या अनेक चुकीच्या गोष्टी पाहिल्यानंतर किंवा एक ओंगळवाणे स्वरूप पाहिल्यानंतर सरांनी त्यातून समाजासाठी काहीतरी करण्याचा एक वसा उचलला. मागे त्यांना शैक्षणिक पार्श्वभूमी असल्यामुळे त्यांनी हे बालशिक्षणाचे कार्य फुलेवाडी सारख्या परिसरामध्ये आरंभले. दृष्टी ही की सर्वसामान्य जो एक पालकवर्ग आहे या सर्वसामान्य पालकवर्गांना अतिशय अल्प फी मध्ये किंवा अल्प मोबदल्यामध्ये बाल शिक्षणाची सोय परिसरामध्ये व्हावी हा एकच त्यांचा हेतू होता. कारण आजकाल आजूबाजूला जे प्रचंड शैक्षणिक खर्च होत आहेत त्यामुळे सर्वसामान्यांची कुठेतरी अ एक कुचंबणा होत आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं होतं आणि त्यामुळेच त्यांनी फुलेवाडी सारख्या परिसरामध्ये बालशिक्षणाची सोय सुरू केली. फारसा फायदा कोणताही त्यांनी या ठिकाणी गृहीत धरला नाही, पण ज्याला आपल्या मुलांना उत्तम शिकवायचं आहे अशांसाठी त्यांनी फुलेवाडीच्या परिसरामध्ये हे बालशिक्षणाचं कार्य सुरू केलेलं होतं आणि त्यामुळे परिसरातल्या अनेक नागरिकांना खूप चांगली त्यांची शिक्षणाची सोय झालेली आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आज या संस्थेची तीन बालमंदिरं आणि एक प्राथमिक शिक्ष शाळा या ठिकाणी फुलेवाडी सारख्या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहे.
कारण आजकाल मुलांवर प्रवासाचा ताण पण खूप येतो आणि त्याच्यामुळे या मुलांना एक जो बाल शिक्षणातला आनंद असतो तो मिळत नाही आणि पालकांच्या अनेक प्रचंड त्या अपेक्षांच्या ओझ्याखाली हे बालपण कुठंतरी कोमेजून जातंय असं त्यांना वाटत होतं आणि म्हणूनच त्यांनी हा निर्णय घेतला. आणि संस्कार विश्व बाल मंदिर, सुमन इंग्लिश मीडियम स्कूलची दोन ब्रँचेस आणि याच मुलांची पुन्हा एकदा प्राथमिक शिक्षणाची सोय सरांनी या परिसरामध्ये केलेली आहे. आणि त्यामुळे या त्यांच्या संस्थेच्या या तीनही शाखांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे. हेच त्यांच्या सगळ्या अनेक मिळणारे दुवे या निमित्ताने अनेक पालक भेटतात आणि सरांच्या या कार्याला सलाम करतात आणि त्यांचे हे आशीर्वाद हेच यांच्या कार्याचे यश आहे असं मला वाटतं. आज सर शरीराने आमच्यामध्ये नाही आहेत, परंतु हे त्यांनी चालवलेले जे शिक्षणाचा वारसा आहे किंवा शिक्षण ज्ञानदानाचं जे काम आहे ते आज अव्याहतपणे या फुलेवाडीसारख्या परिसरामध्ये सुरू आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद मॅडम.